जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल जोहे येथे जय श्रीरामचा नारा दिल्याने मुस्लिम समाजातील शिक्षकानेच कळवे गावातील विद्यार्थ्यास बेदम मारहाण केल्याची घटना घडली असून मारहाणीबद्दल विद्यार्थ्यांच्या पालकाने संतप्त होत शिक्षकाविरुद्ध कारवाई करण्याची तक्रार केली आहे. या घटनेनंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी शिक्षकाने केलेल्या मारहाणी प्रकरणाच्या निषेधार्थ कळवे गावातील असंख्य नागरिक यांनी आक्रमक होत जाब विचारला, तसेच कारवाईची मागणी केली. या घटनेची दखल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हाध्यक्ष संदीप दादा ठाकूर यांनी त्वरित घेऊन आपल्या मनसे सैनिकांबरोबर घटनास्थळी जाऊन संबंधित शिक्षकाला गुडघ्यावर बसून माफी मागण्यास सांगितले. तसेच संस्था चालक यांच्याकडे शिक्षकाला सेवेतून बडतर्फ करण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली. याप्रसंगी कळवेतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीराम. मी जमीर मुद्दीन मोमे, कला शिक्षक, जोहे हायस्कूलवर. मी प्रणवच्या स्वतः विद्यार्थी माझा आठवी बचा, त्याची, त्याच्या आईबाबांची, सर्व कळवे ग्रामस्थ, जोहे पंचक्रोशी सर्व नागरिक, सरपंच, सर्व महोदय, सर्वांची सर्वांची मनापासून माफी मागतो, माफी मागतो, माफी मागतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आज इथे जोहे येथील एका खाजगी शाळेमध्ये एका आठवीच्या विद्यार्थ्यावरती अमानुषपणे मारहाण एक मुस्लिम जो मोमीन नामक एक सर आहे त्यांनी अगदी अमानुषपणे मारहाण केली. अगदी त्याला पडेपर्यंत, अगदी चेहरा सुजेपर्यंत अमानुष मारहाण केली आणि त्याचा निषेध नोंदवण्याकरता आज आम्ही इथं पोचलोच, पण त्याच्या विशेष म्हणजे त्याच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करून घेतो आणि त्याच्यावरती निलंबनाची देखील कारवाई करता आम्ही पत्रक निवेदन दिलेलं आहे. आणि त्याला सदर या जो मोमीन नामक जो मुस्लिम जो शिक्षक होता त्यांनी जो जय श्रीराम नावाचा जेव्हा त्या विद्यार्थ्यांनी जेव्हा जयघोष केला होता विद्यार्थ्यांनी आणि त्याला विनाकारण त्या विद्यार्थ्यांनी जयघोष केला नसताना देखील त्याला जय श्रीराम नावाचा जो त्याला त्याच्यावरती जो त्या शिक्षकाला राग आला आणि त्या रागाच्या याच्यामध्ये त्या विद्यार्थ्याला मारहाण केली आणि त्या अशा घटनेचा आम्ही निषेध करतो. पण यापुढे अशा कुठल्याही मुस्लिम समाजाच्या कुठल्याही शिक्षकाने अशा प्रकारचा कुठलाही जर कायदा हातात घेऊन जर अमानुष मारहाण केली विद्यार्थ्याला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जशाच तसं उत्तर देईल आणि त्वरित त्याचं निलंबन येत्या 24 तासामध्ये करण्यात यावं, अन्यथा संस्थेवरती देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना उग्र आंदोलन छेडेल एवढं नक्की. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या माणसाला म्हणजे शिक्षकाला आपण माफी पण मागायला लावली सर्वांच्या समोर, असं समजतंय?
हो, त्या शिक्षकाला, कारण कळवे ग्रामस्थांमधील जोहे ग्रामस्थांमध्ये अक्षरशः इथे एक रोष निर्माण झाला होता. कारण अशा प्रकारची जर जय श्रीराम जी घोषणा जी इथे हा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, प्रभू श्री रामाचा हा भारत देश आहे आणि त्याच्यामध्ये जर हिंदुत्वाच्या आधारावरती जर जय श्रीरामाची जर घोषणा होत नसेल तर दुसरी कोणती घोषणा होईल? आणि अशी घोषणा होत झाल्यानंतर जर अमानुषपणे जर एखादा मुस्लिम जो शिक्षक आहे तो जर मारहाण करत असेल तर त्याच्यावरती निषेध नोंदवलाच गेला पाहिजे आणि त्याच्यावरती तातडीने माफी मागलीच गेली पाहिजे आणि ते आम्ही सामूहिकरित्या सर्व ग्रामस्थांच्या समोर त्याची माफी मागायला लागलो.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.